नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत महिला व बालविकास सर्वोत्तम विभाग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून विजेत्यांचे अभिनंदन देखील झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यामध्ये या शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा आराखडेत किंवा मोहिमेत महिला व बालविकास सर्वोत्तम विभाग कशा पद्धतीने प्रथम क्रमांकावर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा मंडळी, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत महिला व बालविकास सर्वोत्तम विभाग. बघा अपडेट काय सांगतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून राज्यातील शासकीय कार्यालयांना शिस्त लावणे, नागरिकांची कामे जलद गतीने पूर्ण होणे आणि शासन प्रशासन व नागरिकांमधील विश्वास हे वृद्धिंगत होणे या उद्देशाने शंभर दिवसाची कार्यालयीन सुधारणा मोहीम या ठिकाणी हाती घेण्यात आली होती. या मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचे मूल्यमापन आज जाहीर करण्यात आले. यामध्ये महिला व बालविकास विभाग सर्वोत्तम मंत्रालयीन विभाग या ठिकाणी ठरला आहे. भारतीय गुणवत्ता परिषद क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया यामार्फत या मोहिमेचे मूल्यांकन करण्यात आले. वेबसाईट कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा वापर अशा दहा निकषावर आधारित मूल्यमापन करण्यात आले आहे. बघा मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सांगितले की ही मोहीम म्हणजे केवळ व्यवस्थापन नाही तर उत्तरदायित्व, पारदर्शकता आणि लोकहितासाठी कार्यक्षम प्रशासनाचे प्रतिबिंब या ठिकाणी आहे. या उत्कृष्ट अधिकाऱ्यांनी इतरांसमोर इतरांसमोर आदर्श निर्माण केला आहे. शासनाच्या सर्व अठ्ठेचाळीस विभागांनी शंभर दिवसाचा धोरणात्मक बाबीचा कार्यक्रम हाती घेऊन महत्त्वाची नवीन धोरणे, दूरगामी निर्णय व लोकाभिमुख उपक्रमाची आखणी सुरू केली. गेल्या शंभर दिवसात या सर्व विभागांनी निश्चित केलेल्या नऊशे दोन धोरणात्मक उद्दिष्टांपैकी सातशे सहा उद्दिष्टे अठ्ठ्याहत्तर टक्के पूर्णता साध्य केली आहे. तर उर्वरित तर उर्वरित एकशे शहाण्णव उद्दिष्टे पूर्ण होईपर्यंत संबंधित विभाग आपले काम चालूच ठेवतील. बघा एकूण अठ्ठेचाळीस विभागांपैकी बारा विभागांनी आपली शंभर टक्के उद्दिष्ट पूर्तता केली आहे, तर आणखीन अठरा विभागांनी ऐंशी टक्केपेक्षा जास्त उद्दिष्टे साध्य केली आहेत. बघा अधिक माहिती आपल्याला या संकेतस्थळावरती पाहता येणार आहे. या मूल्यमापनात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कार्यालय अधिकारी हे यादी पुढील प्रमाणे टक्केवारी दिलेला आहे. बघा सर्वोत्तम जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे आहे ब्याण्णव टक्के, नागपूर आहे पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, नाशिक चौऱ्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के, पुणे आहे चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट आणि वाशिम आहे बहात्तर टक्के. त्यानंतर सर्वोत्तम महापालिका आयुक्त उल्हासनगर आहे पासष्ट पॉईंट एकवीस, पिंपरी चिंचवड आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पासष्ट पॉईंट तेरा, पनवेल आहे चौसष्ट पॉईंट त्र्याहत्तर, नवी मुंबई आहे चौसष्ट पॉईंट सत्तावन्न. बघा सर्वोत्तम पोलीस आयुक्त मीरा भाईदर अडुसष्ट पॉईंट एकोणपन्नास, ठाणे आहे पासष्ट पॉईंट एकोणपन्नास, मुंबई रेल्वे आहे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस. बघा सर्वोत्तम विभागीय आयुक्त कोकण आहे पंच्याहत्तर पॉईंट त्रेचाळीस, नाशिक आहे बासष्ट पॉईंट एकवीस आणि नागपूर आहे बासष्ट पॉईंट एकोणीस. सर्वोत्तम पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक उपमहानिरीक्षक कोकण आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अडुसष्ट, नांदेड आहे एकोणसत्तर पॉईंट सत्याऐंशी. सर्वोत्तम मंत्रालय विभाग बघा महिला व बालविकास ऐंशी टक्के, सार्वजनिक बांधकाम विभाग सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, कृषी आहे सहासष्ट पॉईंट चौपन्न, ग्रामविकास आहे त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावन्न, परिवहन व बंदरे आहे बासष्ट पॉईंट सव्वीस. सर्वोत्तम आयुक्त संचालक संचालक तंत्रशिक्षण सत्याहत्तर पॉईंट तेरा, आयुक्त जमाबंदी बहात्तर पॉईंट सहासष्ट, आदिवासी विकास आहे बहात्तर पॉईंट एकोणपन्नास, राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान सत्तर पॉईंट अठ्ठावीस आणि वैद्यकीय शिक्षण आहे अडुसष्ट पॉईंट त्रेपन्न. सर्वोत्तम जिल्हाधिकारी बघा चंद्रपूर आहे अडुसष्ट पॉईंट एकोणतीस, कोल्हापूर आहे बासष्ट पॉईंट पंचेचाळीस, जळगाव आहे साठ पॉईंट पासष्ट, अकोला आहे साठ पॉईंट अठ्ठावन्न, नांदेड आहे छप्पन्न पॉईंट सहासष्ट. सर्वोत्तम पोलीस अधीक्षक बघा पालघर जिल्हा आहे सत्तर पॉईंट एकवीस, जळगाव आहे साठ टक्के, नागपूर ग्रामीण आहे साठ टक्के, गोंदिया आहे छप्पन्न पॉईंट एकोणपन्नास आणि सोलापूर ग्रामीण आहे छप्पन्न. या यादीत चंद्रपूर, ठाणे, पुणे, उल्हासनगर, मीरा भाईदर, पालघर, गोंदिया, नांदेड, कोल्हापूर, अकोला यासारख्या जिल्ह्यातील कार्यालयाने लक्षणीय गुण मिळवत इतरांसमोर उत्तम आदर्श ठेवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विजेत्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांनी म्हटले आहे की या परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत सर्व विभागांनी केलेल्या अतिशय प्रभावी कामगिरीबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी भविष्यात सुद्धा अशीच चांगली कामगिरी करावी आणि यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. गुणवत्ता मोहीम एक सुरुवात आहे आणि भविष्यातील महाराष्ट्राच्या या प्रशासनासाठी ही एक आदर्श कार्यपद्धती ठरेल आणि नागरिकांना जीवन सुखकर करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेचे चळवळीत रूपांतर होऊन नागरिकांना उत्तम सेवा देण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी काम करावे असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केले आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने शंभर दिवसाच्या या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत महिला व बालविकास सर्वोत्तम विभाग हे प्रथम क्रमांकावर आहे. सर्व विजेत्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या ठिकाणी अभिनंदन अभिनंदन झालेलं आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.